हॅलो गाईज, आज आम्ही जाणार आहोत कामशेतमधील कोंडेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी, जे आहे कामशेतमध्ये. तर आम्ही नाणेगावच्या रस्त्याने कोंडेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी जाणार आहोत. मला तर काय रस्ता माहीत नाही, सिद्धेशला रस्ता माहीत आहे, म्हणून तो गाडी चालवून मला कोंडेश्वर मंदिराकडे घेऊन जाणार आहेत. आणि कोंडेश्वर मंदिराला आम्ही एकटे न जाता आमच्यासोबत चार जण आहेत, जसं की मी तुम्हाला माहीतच आहे, आणि सिद्धेश, गौरी, अदिती, आम्ही चार जण चाललो आहोत. एका गाडीवर मी आणि सिद्धेश आणि दुसऱ्या गाडीवर अदिती आणि गौरी चालली आहे. गौरी आणि अदितीला सोडण्यासाठी गौरीचा भाऊ सूरज भाऊ हा त्यांना कोंडेश्वर मंदिराकडे सोडतो. मंदिराकडे जाताना आपल्याला खूप भारी शेती बघायला भेटते. चारी बाजूला शेती शेती दिसत आहे आपल्याला. आणि इथं पर्यटक खूप आले होते पंधरा ऑगस्ट होता म्हणून. तर तुम्ही पाहू शकता इथं कशा प्रकारे नैसर्गिक वातावरणाचा लाभ घेत आहेत लोक. आणि हे लोक बघा गाडी पळवतात ते. रस्त्याने जाताना आम्हाला इथे गौरीचे नातेवाईक भेटतात आणि त्यांना बघण्यासाठी आम्ही इथं थांबतो. आणि नंतर पाहतो आमच्यासोबत कुत्रही एक सोबत चालतो आमच्यासोबत. फायनली आम्ही मंदिराकडे पोहोचलो आणि तुम्ही इथं पाहू शकता किती लोक इथं मंदिरात दर्शन घेण्यासाठी आले. पंधरा ऑगस्ट म्हणून सर्वांना सुट्टी आहे म्हणून सगळेजण आज आलेले दिसत आहेत. आणि इथून आम्ही जातो आता चपला बुटा काढून दर्शन घेण्यासाठी. हम लोग आए हैं कोंडेश्वर मंदिर में. ये गौरी है और ये आदिति है. लास्ट टाइम सबने भाजी में देखा था और अभी कोंडेश्वर में देखा. पीछे से हमारा मेंबर आलेला, मेंबर नहीं, मेरा दोस्त है.
हे बोलायचं पाय पाय पाण्यात नका पाय घालू, तुम्हाला पाय धुवायचे तर साईडला घालून धुवा.
डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव
तर मित्रांनो आमचं फिरून झालं कोंडेश्वर मंदिर. आता आम्ही इथनं चाललोय धबधब्यापाशी. तर सिद्धेश पण आहे, खूप दोघांनी मजा केली. बघू शकता तुम्ही, आम्ही टिक्का लावलाय कोंडेश्वर मंदिर कोंडेश्वर मंदिरात जाऊन आम्हाला पंडितजींनी लावला टिक्का, खूप भारी टिक्का लावला एवढा मोठा. तर आता आम्ही चाललो धबधब्याला. चला धबधबा पाहू. पाच थांब.
शहरातली गाडी बघा धूमच गाणं गाते.
मित्रांनो आम्ही धबधबा पाहण्यासाठी आलो होतो, पण धबधबा काही भेटला नाही आम्हाला. मग शेवटी आम्ही तळ्यापाशी गेलो आणि तुम्हाला माहितीच आहे आपली रील स्टार बहीण गौरी नाणेकर ही रील्स काढल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तिचा एक व्हिडिओ घेतला मी. तो ये देखो बंदर है, बंदर के सिर पे ताज है, आंखों पे चश्मा लगा, बंदर घूम रहा है. और ये बंदर बंदरिया के दोस्त के
दूसरी बंदे
और ये
बंदर का भाई
हे गमछे वाला भाई, गमछे वाला भाई,
गमछा वाला.
बाकीचे लोक आहे ना फिरायला गेले, एवढं लक्षात ठेवा.
आप लोग मेरे को तो पहचानते हो, क्यों सही बात है ना?
फॉलो करो, लाईक करो, सबस्क्राईब करो.
चलो भारी है.
यो यो.
<laughs> कल ये चैनल पे पोस्ट होने वाला है, देखते रहे.
तू पण कर ना.